आज आपण ममताताईंच्या वर्गात जाणार आहोत. त्या मुलांसोबत सहभागी वाचन करणार आहेत.
ए, सहभागी वाचन म्हणजे काय?
नावावरून काय वाटतं तुला?
म्हणजे मुलांचा वाचनात सहभाग घेणं असं काहीतरी असावं.
अगदी बरोबर आहे. मुलांचा सहभाग घेत घेत शिक्षकांनी वाचन करणं अशी साधारण प्रक्रिया असते.
मग ह्या अशा सहभागी वाचनाचं नेमकं उद्दिष्ट काय आहे?
तशी बरीच उद्दिष्टे असतात, पण मुख्य उद्दिष्ट म्हणजे ओघवतं वाचन कसं करायचं याचा नमुना मुलांसमोर सादर करणं. शिवाय लिपीची निरनिराळी वैशिष्ट्येही मुलांच्या लक्षात आणून देणं.
म्हणजे? नाही, म्हणजे मला नीट कळलं नाही आहे.
आपण एक काम करूयात का, आपण ममताताईंच्या वर्गात आधी जाऊयात, म्हणजे तुम्हाला सहभागी वाचन कसं करतात हे पाहायला मिळेल. तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरेही मिळतील. त्यानंतर आपण इथे बसून पुन्हा त्याच्यावर चर्चा करू शकतो.
चालेल.
चालेल?
चालेल, चला.
ठीक, चल.
आज आपण या पुस्तकातली गोष्ट वाचणार आहेत. हां, काय दिसते या चित्रात? कसली बरं गोष्ट असेल? हां, भाकरीची गोष्ट असेल. बघूयात हां आपण. इथे लिहिलंय भाकर, हं? आणि इथे लिहिलंय संकल्पना, लेखन आणि छायाचित्रण निलेश निमकर. म्हणजे ही गोष्ट लिहिली आहे निलेश निमकर यांनी आणि यातले फोटो पण त्यांनीच काढले. हं? मला चटणी भाकर खायला खूप आवडते. माझी ताई भाकर करते, कधी ज्वारीची तर कधी बाजरीची, कधी मक्याची तर कधी तांदळाची.
पाहिलं का, ममताताई वाचताना प्रत्येक शब्दावर काठी ठेवून वाचत आहेत.
हम्म.
यामुळे आपण उच्चारलेला प्रत्येक शब्द कागदावर सुटा लिहिता येतो हे मुलांना सहजच लक्षात येईल.
हम्म. म्हणजे प्रत्येक वेळी असं शब्दांवर बोट ठेवून वाचलं पाहिजे, नाही का?
प्रत्येक वेळी नाही, पण सुरुवातीला जेव्हा एखादं पुस्तक मुलांना नवीन असतं तेव्हा.
हम्म.
काही दिवस पुस्तक वाचून झालं की हे बंद करायला हवं.
हम्म.
म्हणजे एकच पुस्तक परत परत वाचायचं?
हो, साक्षरतेच्या या टप्प्यावर हे खूप गरजेचं असतं. शिवाय या वयाच्या मुलांना आपल्याला माहीत असलेली गोष्ट पुन्हा पुन्हा वाचायला खूप आवडते.
हम्म.
आणि कधी कधी नाचणीची पण. हं? इथे ताई कोण असेल रे? कोण दाखवेल मला? बरं दाखव अजू. छान बैस हा. ताई इथे भाकरी करते ना?
मुलांनी फोटोतली ताई कोणती आहे फार चटकन सांगितलं नाही.
हो, पण इथे ताईने अजून एक प्रश्न विचारायला पाहिजे होता की तू हे कशावरून ठरवलंस? मुलं जेव्हा एखाद्या प्रश्नाचं उत्तर देतात तेव्हा ते त्याच्या मागचं कारण सांगू शकतात का, याची चाचपणी अशा प्रश्नांनी नक्कीच करता येते.
बरं, इथे ताईने काय करायला लावलंय? कशासाठी बरं पीठ मिळत असेल ताई? भाकरी भुजायला. बघूयात हा आपण. आधी ती पीठ घेते, त्यात गरम गरम पाणी घालते, मग पीठ चांगलं मळून घेते. पचक पचक धबक धबक. मग ती पिठाचा गोळा बनवते, भला मोठा गोल गरगरीत. इथे दिसतोय, असाच बनवते. हं? गुळगुळीत आणि मऊ मऊ, जसा काही खेळायचा चेंडूच. हं? मग ताई भाकर थापायला सुरुवात करते. हं? थप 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 या हातावर, धप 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 त्या हातावर. वाचा हा तुम्ही आता.
पाहिलं का, या पुस्तकात काही शब्द परत परत आलेत, त्यामुळे मुलं ते शब्द वाचूही लागलेत. अशी शब्दांची किंवा वाक्यांची पुनरावृत्ती असलेली पुस्तके जर निवडली तर वाचनात मुलांचा सहभाग घेणं सहज शक्य होतं.
भाकर मोठी होऊ लागते. धप धप थप थप. दिसते इथे मोठी झाली आहे ना? अरे बापरे, केवढी ही भाकर.
हातात मावतही नाही. बघणाऱ्याला वाटते आता नक्की मोडणार. मला पण असंच वाटतंय, आता भाकर नक्की मोडणार. तुम्हाला काय वाटतंय?
मोडे.
मोडेल.
मला मोडल कारण की एवढी मोठी भाकर बनवले तर तुटेल.
हम्म, काय होतंय?
मग मग बारीक केल्यावर मग जाड जाड होते ना, मोठी केल्यावर मग पातळ पातळ होते, तेव्हा तुटते.
हां, तेव्हा तुटते. हां, आपण बघूयात. हां, पण भाकर मोडत नाही. धबक. कसला आवाज असेल रे हा?
तव्यावरती टाकण्याचा
काय तव्यावर टाकली आहे?
भाकर.
हा, ताई चुलीवरच्या गरम तव्यावर भाकर टाकते. मग भाकरीला पाणी लावते. चुर्र चुर्र आवाज येतो. फू फू. कसला बरं आवाज असेल हा?
फुकणीचा आईस तर पेटवायला इजली असेल.
हो बरोबर. बघा इथे फुकणीने फुंकल्यावरती विस्तव पेटवले ना. ताई फुंकणीने फुंकर घालते, विस्तव मोठा करते. तापलेल्या तव्यावर भाकर खमंग भाजते. एक दोन तीन. ताई भाकरी टोपलीत टाकते. मला चटणी भाकर खायला खूप आवडते. टाकली ना ताईने इथे टोपलीत? आवडली गोष्ट तुम्हाला?
हो.
आता इथे मी हे फोटो लावलेत. हां, सगळे फोटो व्यवस्थित बघून घ्या. मग मला सांगा तुम्ही ताईने भाकरी भाजताना आधी काय केलं, मग काय केलं आणि शेवटी काय केलं. हां, बघा बरं, सगळ्यांनी बघून घ्या आधी. बरं, आता मला कोण सांगेल ताईने सुरुवातीला काय केलं? बरं दाखव बरं.
पीठ घेतलं.
परातीत पीठ घेतलं. बरं, मग मी हा फोटो सुरुवातीला लावू का? बरं, छान. हां, मग काय झालं सांग चिरंजीत.
मग पीठ मला लावला.
पीठ मळलं. बरं, हां, मग मी हे आता दोन नंबरला लावू का? चालेल. हं?
मी आता इथे काय लिहिले ना ते वाचते परत. हां, परातीत पीठ घेतले, पीठ मळले, भाकरी थापली, तव्यावर टाकली, टम्म फुगली.
पाहिलं का, ताईंनी मजकुरातील मुख्य टप्पे चित्रकार्डांच्या मदतीने मुलांच्या कसे लक्षात आणून दिले ते.
हम्म.
वाचनानंतर अशी कोणतीही कृती मुलांसोबत घेता येते.
हम्म. पण अतुल सर, ही अशी मोठ्या अक्षरातली आणि कमी मजकुराची ही अशी पुस्तकं आणायची कुठून?
बरोबर आहे तुझं, मराठीसाठी अशी पुस्तकं मिळणं जरा कठीणच आहे.
हम्म.
पण मग त्याऐवजी मुलांसाठी लिहिलेली गाणी किंवा मुलांनी सांगितलेले अनुभव मोठ्या अक्षरात लिहिले आणि त्याचा सहभागी वाचनासाठी वापर केला तरी चालतं.